विभाषा म्हणून पहिलीपासून हिंदी शिकण्याचं धोरण सरकारने स्वीकारले. आता या धोरणाला राज ठाकरेंनी विरोध केला होता. त्यामुळे त्यांची भेट घेऊन सरकारची भूमिका पटवून देण्याची जबाबदारी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्यावरती देण्यात आली होती. आज त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेत सरकारची भूमिकाही मांडली. या चर्चेत ठाकरेंनी हिंदी भाषेला विरोध असल्याचं स्पष्ट केले. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना राज ठाकरे म्हणाले, नाही म्हणजे नाही, हिंदी सक्ती करू देणार नाही. तसंच इतर राज्य जे करत नाहीत ते महाराष्ट्र का करतोय असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय. मराठी माणसाची ताकद दाखवण्यासाठी 6 जुलैला गिरगावमधून मोर्चा काढणार असल्याचं राज ठाकरे यांनी जाहीर केले. राज ठाकरे म्हणाले, CBSE आणि इतर शाळांना परवानगी IAS अधिकाऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी दिली होती, मात्र या शाळा आता इथल्या मराठी शाळांच्या वरचढ ठरत आहेत. तो त्यांचा प्लॅन आहे, त्यामुळे हिंदी सक्ती होऊ देणार नाही. राज ठाकरे म्हणाले, इतर राज्य हिंदीची सक्ती करत नसताना महाराष्ट्र ते का करतोय अशा अनेक प्रश्नांची उत्तरं दादा भुसे यांच्याकडे नव्हती. साहित्यिक देखील हिंदी सक्तीला विरोध करत आहेत, मग हे हिंदीचा आग्रह का करतोय? 6 जुलैला मराठी माणसाची ताकद दाखवण्यासाठी मोर्चा हा काढण्यात येईल, त्यामुळे कुठल्याही पक्षाचा झेंडा नसेल. या मोर्चात नेतृत्व ह्या मराठी माणूस करेल असं देखील राज ठाकरे म्हणालेत. 6 जुलैला निघणारा हा मोर्चा पक्षविरहित मोर्चा असणार आहे. मराठी माणसांची ताकद दाखवणाऱ्या या मोर्चासाठी सर्वच राजकीय पक्षांना आमंत्रण हे देण्यात आले. या मोर्चात कोण येतं आणि कोण येत नाही हे आम्ही पाहणार असल्याचं देखील राज ठाकरे यांनी म्हटले. ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाही निमंत्रण देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. शालेय शिक्षणामध्ये तिसऱ्या भारतीय भाषेचा समावेश या संदर्भामध्ये राज ठाकरे त्यांच्या प्रमुख पदाधिकारी, शासनाचे अधिकारी प्रमुख यांच्यामध्ये चर्चा संवाद हा संपन्न झालाय.